श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय नागरी पतसंस्थेनं पाचशे कोटी व्यवसायाचा टप्पा पार केल्याची माहिती चेअरमन लक्ष्मीकांत उदगिरी यांनी दिली.
श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय नागरी पतसंस्थेनं आपला एकूण पाचशे कोटी व्यवसायाचा टप्पा पार केला असल्याचं चेअरमन लक्ष्मीकांत उदगिरी यांनी सांगितलं. जोडभावी पेठ कन्ना चौक येथील पतसंस्थेच्या कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजाचे अध्यक्ष नागनाथ कोंतम हे होते. संस्थेची सांपत्तिक स्थिती मजबूत असून सोलापूर शहरातील ग्राहकांचा विश्वास वाढला आहे. एकूण ठेवी दोनशे बासष्ट कोटी असून कर्जे तीनशे अडतीस कोटी इतकी झालेली आहेत. जास्तीत जास्त सोने तारण कर्ज असून ग्राहकांनी सोने तारण कर्ज मिळवण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं सांगण्यात आलं. संस्थेचं खेळतं भांडवल तीनशे बारा कोटी इतकं आहे. प्रास्ताविक चेअरमन लक्ष्मीकांत उदगिरी यांनी तर आभार व्हाईस चेअरमन विलास बडगंची यांनी मानले. सूत्रसंचालन मुख्याध्यापक राजेंद्र उदगिरी यांनी केलं. याप्रसंगी संस्थापक रामचंद्र पुडूर, अरुण चिंता, रामकृष्ण उदगिरी, डॉक्टर नारायण रंगम, विद्यमान संचालक मंडळ विठ्ठल बडगंची, अरविंद पुडूर, विष्णू मॅकल, नरेंद्र बत्तुल, मल्लिकार्जुन खंडे, अजय रंगम, अजय रंगम, चंद्रकांत रंगम, अंबिका उदगिरी, विजयकुमार शिंपी, रूपसिंग राठोड, भगवंत फलमारे, ॲडव्होकेट अंबादास कटकधोंड आदींची उपस्थिती होती.